कणकवली तालुक्यातील हरकुळ खुर्द, हळवल, कळसुली आणि शिरवल यासह अन्य गावामध्ये चक्रीवादळाचा मोठा फटका बसला असून शासकीय प्रॉपर्टीसहित वैयक्तिक मालकीच्या घरांचं असे मिळून कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. चक्रीवादळाच्या धर्तीवर केवळ शासकीय नुकसान भरपाई न देता तौक्ते वादळाप्रमाणेच वेगळे निकष लावून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष तथा शिवसेना उबाठाचे कणकवली विधानसभा अध्यक्ष सतीश सावंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली. जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेत या नुकसानीकडे लक्ष वेधले असून त्यानुसार किशोर तावडे यांनी आज हरकुळ बुद्रुक गावामध्ये भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. शासनाने केवळ तुटपुंजी मदत दिल्यास शिवसेनेच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा सतीश सावंत यांनी दिला. आमदार वैभव नाईक यांनी आज हरकुळमध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून या नुकसानग्रस्तांना योग्य ती भरपाई न मिळाल्यास आवाज उठवला जाईल असंही त्यांनी सांगितले आहे. यावेळी हरकुळ बुद्रुक सरपंच आनंद ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य नित्यानंद चिंदरकर, सोसायटी संचालक हनुमंत घाडीगावकर आदी उपस्थित होते.
काल हरकुळ बुद्रुकमध्ये दुपारी हरकुळ बुद्रुक असेल, हळवल, शिरवल, नंतर कळसुली आणि कणकवली तालुक्यातील काही भागामध्ये अगदी चक्रीवादळासारखं, चक्रीवादळ सदृश असं मोठं वादळ झालं. त्यामध्ये बऱ्यापैकी घरांची छपरं, पडझड, काही घरांच्या भिंती वगैरे ज्या आहेत ह्यांनासुद्धा काही तडे गेलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये असलेल्या ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. यामधनं शासनाकडनं तहसीलदार पातळी असेल, महसूलकडनं तातडीने पंचनामा करण्याची या ठिकाणी प्रोसिजर प्रक्रिया चालू केलेली आहे. कालच या ठिकाणी आमदार वैभव नाईक आणि खासदार विनायक राऊत यांनी सन्माननीय जिल्हाधिकारी तहसीलदारांशी कालच्या या ठिकाणी संपर्क साधून तातडीने त्यांना मदत करण्यासंदर्भात त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. त्या पद्धतीने पंचनामे होत आहेत. पण ह्यामध्ये MSEBला पण सन्माननीय वैभव नाईक, आम्ही स्वतः असू, खासदार राऊत यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्यानंतर आज MSEBने सुद्धा तातडीने 3 ते 4 टीम आज असलेल्या हरकुळ बुद्रुकमध्ये कार्यरत आहेत. आज जिल्हाधिकाऱ्यांचे आम्ही हरकुळ बुद्रुकचे ग्रामस्थ, ते सरपंच आनंद ठाकूर, त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य नित्यानंद चिंदरकर, आम्ही स्वतः या ठिकाणी त्यांची भेट घेऊन ही वस्तुस्थिती त्यांच्या निदर्शनास आणली. त्यांनाही त्या ठिकाणी याची पाहणी करण्याची विनंती केली. त्या पद्धतीने त्यांनी 3-3:30 वाजता हरकुळ बुद्रुक गावामध्ये त्यांनी आज भेट दिलेली आहे. आमची शासनाकडे एकच मागणी आहे की ह्या वादळामध्ये जरी आज जे तौक्ते चक्रीवादळ जे 21मध्ये मे 21मध्ये जे तौक्ते चक्रीवादळ झालं होतं त्याच्याही पेक्षाही प्रचंड नुकसान भरपाई आज या ठिकाणी लोकांची झालेली आहे. तर तौक्ते चक्रीवादळापेक्षाही जास्त नुकसान भरपाई या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळावी अशा प्रकारची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाकडनं केलेली आहे. आमदार वैभव नाईक आणि सन्माननीय खासदार राऊतसाहेब यांनी प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी असलेल्या महसूल यंत्रणेशी सुद्धा राज्य मंत्रालयामध्ये संपर्क साधलेला आहे. एकंदरीत शासनाची तुटपुंजी मदत न देता तौक्ते चक्रीवादळापेक्षा जास्तीची मदत ह्या असलेल्या ज्यांची ज्यांची पडझड झालेली आहे त्या कणकवली तालुक्यातल्या असलेल्या शेतकऱ्यांची ज्यांची ज्यांची घरं आहेत त्यांना मिळावी अशा प्रकारची मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये याचा निर्णय व्हावा. जर हा निर्णय सकारात्मक जर शासनाकडे झाला नाही तर सर्वांच्या वतीने आम्हाला आंदोलन करण्याची वेळ शासन आणणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. कारण ज्या पद्धतीत ही घरं या वादळामध्ये गेलेली आहेत, कारण जी दुरुस्तीसाठी त्यांनी खर्च केलेले आहेत, बँकांची कर्ज काढून असेल, हात उसने घेऊन त्यांनी जी दुरुस्त केलेली आहेत ते चांगल्या पद्धतीने शासनाने यांना तौक्ते चक्रीवादळापेक्षा मदत करावी ही मागणी आमची शासन स्तरावरती आहे. पालकमंत्र्यांजवळ सुद्धा ही आम्ही मागणी करतो आहे आणि याचा सहानुभूतीपूर्वक विचार शासन करेल आणि त्यांना न्याय देईल याची आम्हाला खात्री आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.